लांब आहे एकनाथ शिंदे किती लांब आहे ठाण्यावरून घेऊन आमच्या दारात येतात मतासाठी तुम्ही मता तुमचा चिरंजीव आमच्या गायकाच्या घरी जातात पण आमचा मुळदा पडल्यावर त्याच्या आईबापाच्या डोक्यावरून हात फिरवायला तुम्ही जात नाहीत नाही जात तुम्ही हा तुमचा आहे म्हणून तुम्ही एवढे निर्दयी असंवेदनशील झाला तुम्ही जाऊ शकत नाहीत त्या मुलाच्या घरी पन्नास किलोमीटर जाऊन तुम्ही दलिताच्या घरी भेट देऊ शकत नाही दुर्दैव आहे तुवंडीतून महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना समोर आलेली संकेत भोसले नावाच्या दलित तरुणाला किरकोळ भांडणावरून निर्गुणपणे त्याचा हत्याकांड करण्यात आहे एवढं भयानकपणे त्याला मारलंय त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय अठरा ते वीस जणांनी एकदम बेदम मारहाण करून त्याचा हत्याकांड घडून आणलेलं आहे ज्याने हत्याकांड घडवलाय तो भिवंडी विभागाचा एकनाथ शिंदे गटाचा त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून धोत्रे नामक आरोपी आहे त्यांनी त्याच्या मुलांनी आणि कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी हे हत्याकांड घडवलेलं आहे चौदा तारखेला यातल्या संकेत भोसले या तरुणाला मोटरसायकलच्या रस्त्याच्या काही भांडणावरून एक भांडण झालं आणि त्याच्यानंतर अचानक संकेत भोसलेला या धोत्रे आणि त्याच्या पोराने आणि त्याच्या कार्यकर्त्याने अशा पद्धतीने मारलं त्याला व्हिडिओ बनवला त्याचा आतोनात छळ केला त्याचं अपहरण केलं त्याला रूममध्ये बांधून ठेवलं अनेक प्रकारच्या नाशा इंजेक्शन त्याला दिले अतिशय अमानवीय छळ इतका भयानक छेळ त्याचा केला की तो हॉस्पिटलमध्ये तडफडून त्या ठिकाणी मेलेला आहे काळा निळ झालाय त्याचं शरीर व्हिडिओमध्ये शिवी गाळी देण्यात येते जाळून टाकील मानण्यात येत आहे आणि हे सगळं फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात घडत आहे एवढे निर्दयी कायद्या आणि पोलिसांचा धाक नसलेले सत्ताधारांचे बोकाळलेले हे सगळे नराधम आहेत आणि त्यांनी ही घटना घडून आणलेली त्यांना माहित आहे की याच्यामध्ये आम्हाला काही होणार नाही पोलीस आमच्या बाजूने येत सत्ता आमच्या ये एकनाथ शिंदे गटाचा तो कार्यकर्ता आहे मग भीती कुठे आहे काय झालंय महाराष्ट्राला अचानक कळायलाच तयार नाही कुणालाच भीती राहिलेली नाही पोलीस म्हणून कुणालाही या राज्यात भीती दिसते असं वाटत नाही सरसपणे एका मोटरसायकलचा कट लागला छोट्या रस्त्यावर भांडण झालं म्हणून डायरेक्ट घेरून त्याला मारून टाकायचं इगोहाट झाला गर्वहारण झालं खाली बघण्याची वेळ आली म्हणजे नेमकं झालं काय आज चौदा तारखेला एफ आय आर होऊन भिवंडी पोलीस अद्याप आरोपीला अटक करत नाही काय नाटक लावले नाही दरवेळेस आम्हाला भूमिकाच घ्यायला लावायची का पाठीशी घालताय का भिवंडी पोलीस मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीस गृहमंत्री मुख्यमंत्री पाठीशी घालताय काय एका दलित तरुणाचं निर्गुण हत्याकांड झालंय व्हिडिओ करून व्हायरल केलाय कसली या आरोपीला भीती राहिलेली नाही महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था बिघडलेला आहे तरी सुद्धा खुर्च्यावर गरम करण्याचं काम तुम्ही करताय काय तिथं बसून करताय काय दिवसा ढवळ्यात दगड डोक्यात घालायला लागलेत उभ्याने त्याला जाळण्याची तयारी चालू आहे तरी सुद्धा त्या आरोपीला अद्याप अटक नाही गुन्हा दाखल अटक नाही या ठिकाणी पोलीस भूमिका घेणार आहेत की नाही याच उत्तर द्या नसतील घेत तर आम्हाला आमच्या भूमिकेवरती आला कदापि आम्ही या ठिकाणी सहन करणार नाहीत तात्काळ या सर्व आरोपीला अटक झाली पाहिजे बारा आत वीस आत ह्या संकेत भोसले दलित तरुणाच्या हत्याकांडातील त्या सगळ्या आरोपीला अटक झाली पाहिजे आणि जर का आमची एंट्री त्या ठिकाणी झाली तर मग त्या ठिकाणी आम्ही स्ट्रॉंगली राज्यव्यापी भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाहीत महाराष्ट्रात हा व्हिडिओ फिरतोय सोशल मीडियात फिरतोय संतपजनक प्रतिक्रिया आहे उद्रेक आहे राग आहे आणि त्याच्यात आरोपी अटक नाहीत सहन किती करायचं याचं उत्तर गृहमंत्र्यांनी द्यावं निरागच त्याचं वय सोळा वर्षाचं चौदा सोळा वर्षाच्या लेकराला अठरा जण घेरून त्याचं मॉब लिंचिंग करतात दहशत निर्माण करताय नाही सत्तेचे लोक आहे म्हणून तुम्ही कुणालाही मारून टाकणार दिवसाढवळ्या गोळ्या झाडणार दिवसाढवळ्या त्याला ठेचून मारणार कशाची मस्ती आणि कशाचा मात चाललाय ते तरी सांगाल पोलिसांनी त्यांचं कर्तव्य करावं करू नयेत त्यांना माहिती आहे आरोपी कुठे काय कुणाच्या बांगल्यावर आहे कुठं जाऊन बसलाय त्याचा बॉस कोण आहे त्याचा अं भाई कोण आहे हे भाई आणि बॉस आहे ना त्या अंतरच्या पुढे काहीच नसता तेवढं लक्षात ठेवा आम्ही संयम आणि भूमिका घेतोय संविधानाच्या माध्यमातून लढतोय हे भाई बॉस तुमचे ठीक करायला आम्हाला वेळ लागणार नाही आमची चळवळीच्या सगळ्यांची बाप आहे आणि या चळवळीने अद्याप कोणाला बॉस भाई मानलेलं नाही उजगीगिरी करत बसायची नेत्याची त्या ठिकाणी सगळ्यात सगळ्या पोलिसांची का चौकशी झाली पाहिजे दोषींचं निलंबन झालं पाहिजे काय करतायत कसं काय त्याच्यात आरोपी अटक होत नाही आज आम्हाला फोन येत आहेत अटक होत नाही उद्रेक आहे खतखत आहे आम्ही संयम आणि त्यांना भूमिका घ्यायला लावतोय निवेदन द्या आंदोलन करू तरी तुम्हाला त्याच्यात जाग येत नाही वेळ मारून न्यायचं काम करताय काय वेळ मारून नेता येणार नाही याद राखा बारा तासाच्या आत संकेत भोसले या निरागस तरुणाचे आरोपी अटक पाहिजेत एकनाथ शिंदे नाटक चालणार नाही तुमच्या पक्षाचा विभाग प्रमुख आहे देवेंद्र फडणवीसांना थोडी जरी लाज उरली असेल ना तर राजीनामा द्यावा दिला पाहिजे नाही आता संजय राऊत यांना सगळ्यांना विरोधकांना कायदा व प्रश्न वाटत नसेल स्वतःचे नगरसेवक आमदार त्यांचा गोळीबार झाला की मग कायदा व प्रश्न निर्माण होतो मग त्या देवेंद्र फडणवीसच्या राजीनाम्याची मागणी केली जाते व जेव्हा आमच्या दलितांच्या तरुणांना मारलं जाते त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्यांचे मुद्दे पडतात त्यावेळेस मात्र कायदा सुविस्त बिघडलेला नसतो काय सकाळी एखादी प्रेस दलितांसाठी घ्यावा अशी संजय रावताला वाटतं की नाही विरोधक ही तसेच सत्ताधारी ही तसेच अरे लढायचं कसं हात राखून स्वतःला साबूत ठेवून लढाया सुरू आहेत अतिशय निरागस लिकरू गेलंय आमचं भयानक अवस्था आहे भयानक आक्रोश आहे समाजामध्ये किंतु परंतु करू नका अतिशय अमानवीय पद्धतीने त्याला मारलेलं आहे अमानवीय पद्धतीने हे हत्याकांड साधं हत्याकांड नाहीये आले गोळ्या झाडल्या किंवा काही हत्याकांड करून गेले हे हत्याकांड छळ करून झालेलं आहे त्याच्यामध्ये फुले नगरचं नाव घेतलं त्याच्यात चाटेनगरचं नाव घेतलं आणखी दोन जणांचा आरोपी करून शोध चालू आहे ते तिघजण एका मोटरसायकलवर होती त्या दोन दोघा जणांना सुरक्षा दिली का याच्या पीडित कुटुंबाला पोलिसांनी सुरक्षा दिली का का आणखी कोणाचे मुडदे पाडण्याची वाट पोलीस यंत्रणा मुंबईची पोलीस बघणार आहे दुर्दैव आहे निंदनीय निषेधारी आहे मानवता आहे की नाही हा प्रश्न या माध्यमातून विचारतोय अनुसूची साथी जमाती आयोग असेल या ठिकाणची पोलीस यंत्रणा असेल गृहमंत्री असेल सगळ्यांनी सतर्क व्हावं आणि काही तासात आरोपी अटक झाले पाहिजेत या दोन दिवसात भिवंडीला आम्ही स्वतः येणार आहे पीडित कुटुंबाची भेट घेणार आहे याद राखा त्या ठिकाणी कुणाचीही आम्ही गय करणार नाहीत किरकोळ भांडणामध्ये जर तुम्ही मॉब लिंचिंग करत असाल आणि दहशत निर्माण करून या ठिकाणी दडपशाही निर्माण करत असाल तर हे चालणार नाही भिवंडी हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र एवढं लक्षात ठेवा त्यानंतर त्या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून याच्यात संकेत भोसलेचं एकदम त्या ठिकाणी छळ करून हत्याकांड झालेलं आहे काय म्हणतात त्याला इंजेक्शन देणे नशा त्याला करायला लावणे मध्ये बांधून त्याला मारणे डांबून मारणे दोन तीन ठिकाणी नेऊन मारणे पुन्हा व्हिडिओ बनवून त्याच्यात दगड घालण्याचा प्रयत्न करणे पूर्ण पोरग काळ निळ करून त्याने असणार ऍडमिट त्या ठिकाणी व्हावं लागलं ते दवाखान्यात तडफडून नेलं हा महाराष्ट्र आमचा इथं दलितांचे हे हाल सुरू आहेत बोलणार कुणी नाही जो बोलतो त्याला असणार या ठिकाणी वाव मिळत नाही आज एवढ्या रात्री मला लाईव्ह यावा लागतंय एवढ्या रात्री मला समाजासाठी या ठिकाणी भूमिका मांडावं लागते संतप्त आहे राज्य सरकारने कदर केली पाहिजे दलित अत्याचाराच्या मुद्द्यावरती भूमिका घेतली पाहिजे विशेष अधिवेशन तुमचं मराठा आरक्षणासाठी एक जातीय मुद्द्यांसाठी विशेष अधिवेशन तुम्ही भरवणार हो पण दलितांचे हत्याकांड दलितांचे अत्याचार आहेत ते रोखण्यासाठी आजवर इतिहासात एकही विशेष अधिवेशन झालं नाही एवढे आम्ही नाकारलेलो आहेत एवढे आम्हाला नाकार नाकारण्यात आलेलो आहे कुत्र्या मांजरासारखी अवस्था तुम्ही आमच्या करणार आहे हे सहन केलं जाणार नाही दखल घ्यावी या लाईव्ह पोलिसांनी गांभीर्य समजून घ्यावं एखाद्या घटनेला आम्ही गांभीर्याने ज्यावेळेस वाचा फोडतो त्यावेळेस सगळी माहिती घेऊन वाचा फोडत असतो याच्यात आहे उद्रेक आहे आक्रोश आहे संताप आहे वाऱ्यासारखं वादळासारखा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्याच्यामुळे समाजामध्ये समग्र महाराष्ट्रामध्ये खतखत आहे तो कोण हरामखोर ज्यांनी या ठिकाणी घेरून मारलंय त्याला असणार त्याचा पोलिसांनी बंदोबस्त केला पाहिजे कायद्याने त्याचा बंदोबस्त केला पाहिजे त्याचे त्याच्यामध्ये त्यांनी कधीही या ठिकाणी बाहेर पडणार नाही याची संपूर्ण व्यवस्था पोलिसांनी केली पाहिजे त्याचे जे सामील आहेत त्या सगळ्यांना त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे ही आमची या माध्यमातून भूमिका आहे भिवंडीला संकेत भोसले या दलित तरुणाला ज्या पद्धतीने निर्घुन हत्याकांड करून मारहाण करण्यात आली त्याचं वय सोहळा आहे एकनाथ शिंदे गटाच्या विभाग प्रमुख धोत्रे म्हणून त्याच्याकडून झालेली ही मारण आहे त्याच्या पोराकडून झालेली मारहाण आहे त्याच्या कार्यकर्त्याकडून झालेली ही मारहाण आहे त्याच्यामध्ये तो दगावलेला आहे तीनशे दोनचं हे गंभीर प्रकरण आहे तात्काळ काही तासात आरोपी अटक झाले पाहिजेत अन्यथा उद्यापासून आम्ही राज्यव्यापी आंदोलनाची भूमिका घेणारच आहोत भिवंडीला सुद्धा पीडित कुटुंबाला भेटायला मी लवकरच येणार आहे पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावं संकेत भोसलेच्या परिवाराला पंचवीस लाखाची सरकारने मदत करावी आहे एकनाथ शिंदे किती लांब ठाण्यावरून भिवंडी मतं लागतात तुम्हाला आमचे मतासाठी तुम्ही आमच्या दारात येतात मतासाठी तुम्ही तुमचा चिरंजीव आमच्या गायकाच्या घरी जातात पण आमचा मुळदा पडल्यावर त्याच्या आई बापाच्या डोक्यावरून हात फिरवायला तुम्ही जात नाहीत नाही जात तुम्ही हा तुमचा कार्यकर्ता आहे म्हणून तुम्ही एवढे निर्दयी असंवेदनशील झालात जाऊ शकत नाहीत त्या मुलाच्या घरी पन्नास किलोमीटर जाऊन तुम्ही दगी त्याच्या घरी भेट देऊ शकत नाहीत दुर्दैव आहे आणि एकीकडे दुसरीकडे म्हणायचं की अधिवेशनात कालच्या मी सर्व जाती धर्माचा मुख्यमंत्री असा असा मुख्यमंत्री सर्व जाती धर्माचा दलितांचं तिथं हत्याकाड झालंय गेले तुम्ही तिथं आरोपींना अटक करायला अशा पद्धतीने तुम्ही सर्व जाती धर्माच्या आत का आहे तुम्हाला हे दुर्दैव आहे निंदनीय आणि तुम्ही गलत फहमीतून बाहेर पडा सगळ्यांनाच इशारा देतोय कोणी टिकोजीरावा आमच्या जवळचा आहे कोणी हेव आमच्या जवळचा आहे कोणी तेव्हा आमच्या जवळचा आहे कोणी हा युतीतला आमच्या जवळचा आहे या आविर्भावात राहू नका समाज ज्या दिवशी लिडिंग करतो ना त्या दिवशी इथं कुणाचं चालत नाही एवढं लक्षात ठेवा आणि समाजाच्या रडारवर यायचं काम करू नका तुम्ही समाजाच्या रडारवरती आत दलित अत्याचारावर बोलत नाहीत त्याच्यामुळे आविर्भावात राहू नये तात्काळ या, या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा संकेत भोसले याच्या आरोपीला सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि यासाठीचा आमचा हा लढा सुरू झालेला आहे एवढ्या रात्री लाव येऊन हेच सांगतोय की यासाठीच व्यापक आंदोलन आम्ही छेडत आहोत पोलिसांनी काही तासात आरोपींना अटक करून या ठिकाणी योग्य ती भूमिका घेऊन वाढत चाललेला उद्रेक रोखण्याचा प्रयत्न करावा राज्यातला कायदा व सुव्यस्था राखण्याचा असेल तर त्यांनी ही भूमिका तात्काळ घ्यावी अन्यथा ता या ठिकाणी स्ट्रॉंग भूमिका घेतल्याशिवाय अंतर राहणार नाही हा इशारा देतोय जेबी